Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
धक्कादायक! देवस्थान जमिनीचा तिसऱ्यांदा झाला व्यवहार, अख्ख्या कुटुंबानं दिला आत्मदहनाचा इशारा.
की आम्हाला न्याय भेटावा, अन्यथा आम्ही आता कुटुंब आम्ही वैतागलेलो आहे. आम्ही सर्व कुटुंब, लहान मुलं, बाळ आम्ही विटा पोलीस स्टेशनच्या दारात या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा आपल्या माध्यमातून देतो. आणि आम्ही आत्मदहन 1 ते 2 दिवसात आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही नक्की करणार आणि त्या जमिनीत आम्ही कुणाला येऊन देणार नाही. आमचा जीव गेला तर चालेल, पण आम्ही त्या जमिनीत कुणालाही येऊन देणार नाही.
देवाची सेवा करतोय आम्ही, आमच्या आम्हाला जमीन मिळावी. तिनं आता तिसऱ्यांदा विकायचा प्रयत्न केला. ती कधी इथं राहिली पण नाही आणि आली पण नाही. तिच्या सासू सासऱ्यानं पण कधी सेवा केली नाही. तरी पण आम्ही त्यांची बापिशेषमध्ये दिलेलं आहे, पण तरी पण त्यांनी व्यवहार केले. ती
ब्रिटिशच्या काळापासून आमचे ही देवस्थान आमच्या ताब्यात आहे आणि आम्ही त्या देवाची करेक्ट सेवा करत आहे. जर पडझड झाली तरीसुद्धा आम्ही लोकवर्गणीत हे समाज मंदिर वगैरे बांधून व्यवस्थित केलं आहे. देवाची पूजा व्यवस्थित मार्गाने चाललेली आहे. हा बाईने ह्या व्यवहार तीनदा केला आणि तीनदा व्यवहार करताना कसं आहे माहिती का, आम्हाला न सांगता तिने ते व्यवहार केला आहे, तर तो कुठला हा व्यवहार पुरा होणे आणि काय आहे, हे जमीन आमच्या ताब्यात राहावी आणि आत्ता अन्यथा कुणीही घेऊ नये.
आम्हाला त्रास झाला. आता किती वर्ष झाले पैसे मुलं भरते ती, करते ती, केशी खेळते ती, तरी पण ती कधीच इथं बाय आली नाही, तरी पण आम्हाला ती त्रास देते.
आमच्या गावातील 1 ते 2, फक्त 1 ते 2 समाज विघातक लोक आहेत की ते आम्हाला मुद्दा म्हणून त्यांना एक सांगायचं, आम्हाला एक सांगायचं, आमच्यावर खोट्या केसेस करा, आम्हाला अडकवायचा प्रयत्न करा, असा मुद्दाम एक स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ता आत्ता आमच्या गावात उदयास आला आहे की लोकांची घरं उद्ध्वस्त करायची, लोकांचा प्रपंच उद्ध्वस्त करायचा, लोकांच्या प्रपंचात विष कालवायचं काम या ठिकाणी तो करत आहे. त्याचेसुद्धा व्हिडिओ क्लिप आमच्याकडे आलेले आहेत, पण आम्ही पुढल्या आठवड्यात आम्ही तुमच्याकडे देतो. तो काय समाज कार्य करतोय ते तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये आम्ही देतो, ते तुम्ही तुमच्या माध्यमातून दाखवू शकता.
Doctor DY Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता 8वी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline. Pre प्रायमरीसाठी टाटा early age solution. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, 50,000 स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
खानापूर तालुक्यातील आळसंद येथे एक धक्कादायक प्रकार घडला असून येथील काशी विश्वेश्वर महादेव मंदिराची देवस्थान जमीन ही तिसऱ्यांदा विकण्याचा प्रकार समोर आला आहे. यासाठी या मंदिराची देखभाल, दुरुस्ती, सेवा व पूजा अर्चा करणाऱ्या जंगम कुटुंबाला नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं असून याबाबत न्याय न मिळाल्यास या कुटुंबानं आत्मदहनाचा इशारा दिलाय. गेल्या 350 वर्षांपासून आळसंद येथे हे काशी विश्वेश्वर महादेव मंदिर आहे. याची संपूर्ण देखभाल, पूजा अर्चा येथे असणारे जंगम कुटुंब करत आहे. शिवकालीन काळात या कुटुंबातील पूर्वजांना 30 एकर जमीन देण्यात आली होती, परंतु यातील लता सिद्धेश्वर जंगम व आरती सिद्धेश्वर जंगम यांनी 15 एकर जमीन 2009 साली त्यांच्याच कुटुंबातील नातेवाईकांना 99 वर्षांचं साठेखत करार करून दिली होती. त्या बदल्यात ठरलेली रक्कम त्यांनी घेतली होती. त्यानुसार जंगम कुटुंबाकडे ही जमीन वहिवाटीस आहे, परंतु 2014 साली पुन्हा ही जमीन विक्री करण्यात आली. यानंतर पुन्हा वहिवाटीस असणाऱ्या कुटुंबानं मंत्रालय व हायकोर्टात याबाबत याचिका दाखल केली. त्यानुसार त्यांना ही जमीन पुन्हा त्या मूळ मालकाला परत मिळाल्याचा निकाल झाला, परंतु 2024 साली ही जमीन तिसऱ्यांदा विकण्याचा प्रकार समोर आलाय. याला वैतागून या अख्ख्या कुटुंबानंच आत्मदहनाचा इशारा दिलाय.
मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर या आळसंद गावामध्ये जवळजवळ जवळपास 300 ते 350 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राजघराण्यातील हे शिवमंदिर या ठिकाणी काशी विश्वेश्वर महादेव मंदिर आळसंद या ठिकाणी अस्तित्वात आहे. या काशी विश्वेश्वर देवस्थानची सेवा करण्यासाठी, त्याची पूजा अर्चा करण्यासाठी, रोजची देखभाल करण्यासाठी या देवस्थानची जमीन या ठिकाणी आम्हाला पूर्वीच्या शिवाजी महाराजांच्या राजघराण्यातील लोकांनी आमच्या पूर्वजांना दिलेली होती. ते 1674 अ, 1674 ब आणि 1005चा 3 असं या ठिकाणी उतार्याचे नाव आहे. तर आमचे चुलत चुलते सिद्धेश्वर भगवान जंगम यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या वारसानं पोकळ नोंदीच्या आधारे लता सिद्धेश्वर जंगम आणि आरती सिद्धेश्वर जंगम यांची पोकळ नोंद 7/12 सदरी झाली. आणि आमच्यावर त्या बोलत असताना 2009ला त्या जमिनीची माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी मला काहीतरी पैसे द्या आणि तुम्हीच सेवा करा आणि तुम्हीच ती जमीन घ्या असं म्हणून आमच्यावर 2009ला या ठिकाणी साठे खात्याने खरेदी व्यवहार 6,50,000 रुपयाला रोख असा व्यवहार तिनं नोटरी करून आम्हाला दिला. तेव्हापासून आमच्या ताब्यात ती जमीन आमच्या वहिवाट, आम्ही ते जमीन वहिवाटतोय, ती जमीन आमच्या ताब्यात आहे. तरीसुद्धा याची दखल घेऊन काही ग्रामस्थांच्या काही समाज विघातक लोकांच्या सहकार्यानं 2014ला या ठिकाणी याच जमिनीचा, देवस्थान जमिनीचा दस्त होत नसताना, कसल्याही प्रकारचे रजिस्ट्रेशन नसताना, रजिस्टर नोटरीसुद्धा होत नव्हती, तरीसुद्धा या ठिकाणी 2014ला या देवस्थान उठवून त्या तत्कालीन राज्यमंत्री सुरेश धस यांच्या आदेशाने बोगस आदेश की हे मंदिर पूर्वी अस्तित्वात होतं, परंतु आता हे मंदिर पंचक्रोशीत किंवा आजूबाजूला कुठेही मंदिर अस्तित्वात नाही, हे जे पडझड झालेले आहे हे पूर्ण निखळून पडलेल्या अवस्थेत मंदिर झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने तो बोगस आदेश आणून या ठिकाणी तो दस्त केला. दस्त केल्यानंतर आम्ही हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केली, मुंबई हायकोर्टात. त्यानंतर मंत्रालयात महसूल मंत्री यांच्या दालनात आमची केस दाखल झाली. यानुसार 2019ला 78-19च्या फेरफारानं तत्कालीन महसूल कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या आदेशानं पूर्वीचा जो राज्यमंत्र्यांचा आदेश होता तो रद्द झाला आणि पूर्वीचे जे खरीददार, पूर्वीचे जे 7-12 सदरे मालक होते की लता सिद्धेश्वर जंगम आणि आरती सिद्धेश्वर जंगम यांची नावं परत आम्ही केस दाखल केल्यामुळे परत ते त्या 7-12 सदरी दाखल झाले. तरीसुद्धा हे प्रकरण असताना एका जमिनीचे दोन व्यवहार झाले असताना अजून आत्ता फेब्रुवारी महिन्यात 2024ला या ठिकाणी अजून एका व्यक्तीला भाडे करार या ठिकाणी दिलेला आहे असं आम्हाला समजलं. म्हणून आम्ही या ठिकाणी हायकोर्टात, मुंबई हायकोर्टात असेल, मंत्रालयात असेल, जिल्हा न्यायालय असेल, प्रांत ऑफिस असेल, यांच्याकडे आमचे दावे प्रलंबित आहे. आम्ही पेपरला जाहीर नोटीस दिलेलं आहे. ग्रामपंचायतचा ठराव आमच्याकडे आहे की ही पिढी पूर्वीपासून पूजा अर्चा करत्या, ही सेवा करत्या आणि ह्यांना जमीन कसण्याचा अधिकार यांनाच आहे. दुसऱ्या त्या लता सिद्धेश्वर जंगम आणि आरती सिद्धेश्वर जंगम यांना अजिबात नाही असा ग्रामपंचायतीचा ठराव आमच्याकडे आहे. अनेक कागद आहेत. यासाठी आम्ही उपोषणं केली, आंदोलनं केली. विटा तहसीलदार ऑफिस असेल, विटा पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी आम्ही आंदोलनं उपोषणं करून तत्कालीन आमचे आमदार अनिल भाऊ बाबर यांनीसुद्धा आम्हाला फार मोठी मदत केली. आमच्या गावचे आमचे आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी आमचे मार्गदर्शक यांनीसुद्धा आम्हाला वारंवार मदत करून आमच्या गावचे नितीन काका असतील, गुलाब भैया असतील, आमच्या गावचे सरपंच हिम्मत भाऊ असतील, अजित भैया, अमर भैया अशा अनेक लोकांनी आमचे आधारस्तंभ पैलवान संजय आबा हरुगडे असतील, सागरदादा, या अनेक लोकांनी आम्हाला प्रत्येक ठिकाणी आर्थिक असेल, धीर देण्याचं काम असेल, या सर्व लोकांनी या ठिकाणी आम्हाला केलं. म्हणून आम्हाला ही जमीन परत आम्ही लढलो, परंतु या ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे ही जमीन परत देवाच्या नावावर झाली. हे आमचं श्रेय या ग्रामस्थांच्यामुळे आम्हाला मिळालं. तरीसुद्धा हे व्यक्ती दोन व्यवहार करून थांबले नाही. तरीसुद्धा आत्ता फेब्रुवारी महिन्यात अजून एका इस्माला त्यांनी या ठिकाणी बेकायदेशीररित्या लिव्ह अँड लायसन म्हणून लिव्ह अँड लायसन म्हणून करारनामा करून दिलेला आहे. तरी आमच्या आता आम्ही जे कुटुंबातील लोक आहे आम्ही आता वैतागलो. 2014पासून 2024पर्यंत आमच्या केसेस चालू आहे, अजून दावे प्रलंबित आहे, तरीसुद्धा ही लोकं आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. कारण गावातीलच आता एक दोन सामाजिक विघातक लोक आहेत की ते मुद्दा म्हणून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत, खोट्या केसेस दाखल करण्याचा आमच्यावर प्रयत्न करतायत. आमची एकच विनंती आहे, ही देवं पडलेल्या अवस्थेत आहे, ही देव अस्तित्वात नाही असा बोगस आदेश आणून हिंदू धर्माच्या देवाचा अपमान करून, शिवकालीन मंदिराचा अपमान करून यांनी तो बोगस आदेश आणला आणि आम्ही तो परत आम्ही आमच्या खिशाला झळे लावून आम्ही 20 ते 25 लाख रुपये खर्च करून तो परत आदेश आम्ही रद्द केला आणि खरेदीदारांची नावं लागली आणि जशी नावं लागली तशी त्यांनी आणि हे बेकायदेशीर व्यवहार करायला सुरुवात केलेली आहे. आमची आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की आम्हाला न्याय भेटावा, अन्यथा आम्ही आता कुटुंब आम्ही वैतागलेलो आहे. आम्ही सर्व कुटुंब, लहान मुलं, बाळ आम्ही विटा पोलीस स्टेशनच्या दारात या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा आपल्या माध्यमातून देतो आणि आम्ही आत्मदहन 1 ते 2 दिवसात आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही नक्की करणार आणि त्या जमिनीत आम्ही कुणाला येऊन देणार नाही. आमचा जीव गेला तर चालेल, पण आम्ही त्या जमिनीत कुणालाही येऊन देणार नाही. आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.